नमस्कार मित्रांनो, नवोदय विद्यालय समिती पुणे यांच्यामार्फत महाराष्ट्रात वसतिगृह अधीक्षक पदांची भरती केली जाणार आहे, ज्यासाठी पस्तीस हजार सातशे पन्नास इतका पगार तुम्हाला प्रत्येक महिन्याला दिला जाणार आहे. ज्यासाठी मित्रांनो पाच मे दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, परीक्षा शुल्क नसणार आहे, फक्त मुलाखतीमार्फत तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. एकशे शेहेचाळीस पदांची ही भरती जी आहे ती महाराष्ट्रात केली जाणार आहे आणि यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, नवोदय विद्यालय समिती पुणे यांच्यामार्फत महाराष्ट्रात हॉस्टेल सुपरिटेंडंट म्हणजेच वसतिगृह अधीक्षक पदांची भरती केली जाणार आहे. एकूण एकशे शेहेचाळीस पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे. यामध्ये त्र्याहत्तर पदं पुरुषांसाठी तर त्र्याहत्तर पदं महिलांसाठी असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन मागवले जात आहे. मित्रांनो, पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्ही दिलेल्या संकेतस्थळामार्फत अर्ज करू शकणार आहे. या संकेतस्थळाची लिंक तुमच्या माहितीसाठी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता या ठिकाणी ॲप्लिकेशन करण्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असायला हवं तुम्ही बघू शकता. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची फक्त पदवी झालेली आहे, कोणतीही शाखा असो, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. या व्यतिरिक्त जर तुम्ही मास्टर डिग्री किंवा बी एड डिग्री केलेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. तुम्ही केलेलं नसेल तरी देखील तुम्ही फक्त पदवी असाल तरी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. या व्यतिरिक्त महाराष्ट्राची जी लोकल लँग्वेज आहे मराठी, ती तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. पस्तीस ते बासष्ट वर्षादरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त हा जो एक्सपिरियन्स या ठिकाणी मेन्शन केलेला आहे हा देखील या पदासाठी या ठिकाणी मागितलेला आहे. मित्रांनो, पस्तीस हजार सातशे पन्नास प्रमाणे तुम्हाला प्रति महिन्याला या पदासाठी पगार दिला जाणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, तर तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आणि त्यानंतरचं ॲप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो अचूक देणं आवश्यक असणार आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला अचूक भरायची आहे. याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी फ्युचरमध्ये nvs म्हणजेच नवोदय विद्यालय समितीमार्फत कम्युनिकेशन केलं जाणार आहे. संपूर्ण अपडेट तुम्हाला याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरवरती दिले जाणार आहे. मित्रांनो, अर्ज भरल्यानंतर म्हणजे ॲप्लिकेशन फिलअप केल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्मची जी प्रिंटआउट आहे ती तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती प्रिंट करणं आवश्यक असणार आहे, कारण ही प्रिंटआउट तुम्हाला N V S मार्फत तुमच्या ईमेलवरती पाठवण्यात येणार आहे. ती तुम्हाला प्रिंटआउट घेऊन पुढच्या प्रोसेससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. आता यामध्ये आलेल्या अर्जाचा विचार करून पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि पर्सनल इंटरॅक्शन म्हणजे मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. याचं देखील अपडेट वेळोवेळी तुम्हाला N V एसच्या वेबसाईटमार्फत दिलं जाणार आहे. त्यासाठी या संकेतस्थळाला तुम्हाला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आणि मुलाखतीला जाताना तुम्हाला तुमचे सर्व शैक्षणिक डॉक्युमेंट, त्यानंतर व्यावसायिक असतील तर व्यावसायिक डॉक्युमेंट, अनुभव संदर्भाचे डॉक्युमेंट, संपूर्ण डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड कॉपी आणि ओरिजिनल कॉपी घेऊन जाणं अनिवार्य असणार आहे. त्याच व्यतिरिक्त जो ईमेल ॲड्रेसवरती तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मची कॉपी पाठवलेली आहे त्याची देखील प्रिंटआउट तुम्हाला घेऊन तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आणि इंटरव्ह्यूला सोबत ठेवायची आहे. याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. यासाठी वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळाला व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. बाकी तुमचे काय काम असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो, जी वसतिगृह आहे त्या वसतिगृहाचं क्लिनलीनेस मेंटेन करणं, ते हाऊसकीपिंग स्टाफ जो असणार आहे त्यांच्याकडून ते मेंटेन करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्टुडंट जे आहे विद्यार्थ्यांची सेफ्टी आणि सिक्युरिटी तुम्हाला इन्शुअर करायची आहे. जे आयटम्स वसतिगृहाला प्रोव्हाइड केले जातात ते डिस्ट्रीब्यूट करण्याचं काम, डेली काही रुटीन्स असतील व स्टुडंटच्या लीव मॅनेज करणं, या संपूर्ण गोष्टी तुम्हाला या ठिकाणी करणं आवश्यक असणार आहे. त्या व्यतिरिक्त काही जनरल ड्युटीही असणार आहे. तुम्ही संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी बघू शकणार आहात. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, परीक्षा शुल्क नसणार आहे, फक्त मुलाखतीमार्फत तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. यासाठी लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. ॲप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.